विचार करा, एक पुस्तक जे अडीच हजार वर्षांपूर्वी लिहिलं गेलं ते आजच्या काळात फक्त युद्धाच्या मैदानातच नाही, तर आपल्या ऑफिसमध्ये, खेळात, अगदी रोजच्या जगण्यातही इतकं महत्त्वाचं कसं ठरू शकतं? चला तर मग आज आपण सन त्झूच्या the art of war या जबरदस्त ग्रंथात डोकावून पाहूया आणि त्यातील काही मूलभूत सिद्धांत समजून घेऊया.
बघा, सन त्झूचा पहिलाच आणि सगळ्यात मोठा सिद्धांत तो आपल्या युद्धाबद्दलच्या कल्पनेलाच धक्का देतो. त्यांच्या मते खरं शौर्य, खरं कौशल्य हे तलवारी चालवण्यात नाहीये, तर अशी परिस्थिती निर्माण करण्यात आहे की जिथे लढण्याची गरजच पडणार नाही. म्हणजे खरा विजय तोच जो संघर्षाशिवाय मिळवला जातो. कमाल आहे नाही का?
ओके, तर मग प्रश्न येतो की न लढता विजय मिळवायचा कसा? सन त्झू याचं एकदम स्पष्ट उत्तर देतात. ते म्हणतात, युद्धाचा निकाल हा नशिबावर अवलंबून नसतो, तो असतो अचूक तयारी आणि गणनेवर.
आणि हाच तर खरा मुद्दा आहे, नाही का? लढाई सुरू होण्यापूर्वीच विजय कसा मिळवायचा? सन त्झू काय सांगतात माहितीये, की एक हुशार सेनापती जेव्हा मैदानात उतरतो तेव्हा त्याला विजयाची खात्री असते. पण हे शक्य कसं होतं? अहो, याचं उत्तर त्यांच्या एका खास आराखड्यात, एका चौकटीत दडलेलं आहे.
कोणत्याही रणनीतीचं विश्लेषण सुरू होतं ते या पाच मूलभूत घटकांपासून. पहिलं, नैतिक नियम. म्हणजे काय, तर लोकांचा आपल्या राजावर, आपल्या नेत्यावर किती विश्वास आहे. दुसरं, स्वर्ग, म्हणजे हवामान आणि योग्य वेळ. तिसरं, पृथ्वी, म्हणजे प्रत्यक्ष भूभाग कसा आहे. चौथं, अर्थातच सेनापती, त्याचे गुण काय आहेत. आणि पाचवं, पद्धत आणि शिस्त, म्हणजे सैन्याची रचना आणि त्यांचं व्यवस्थापन. सन त्झू म्हणतात, जो या पाचही गोष्टींना अचूकपणे ओळखतो तोच जिंकतो.
आता त्या पाच घटकांचा वापर करून स्वतःची आणि शत्रूची तुलना करायची. कशी? तर ह्या सात प्रश्नांच्या आधारे. कोणत्या राजाचे नैतिक नियम जास्त चांगले आहेत? कोणता सेनापती जास्त सक्षम आहे? हवामान आणि भूभागाचा फायदा कोणाला आहे? कोणाची शिस्त जास्त मजबूत आहे? सैन्य कोणाचं जास्त ताकदवान आहे? सैनिक कोणाचे जास्त प्रशिक्षित आहेत? आणि बक्षीस आणि शिक्षेत जास्त सातत्य कोणाकडे आहे? या प्रश्नांची प्रामाणिक उत्तरं म्हणजे जणू काही युद्धाच्या आधीच निकालाचं भाकीत करणं.
आणि या सगळ्या तयारीचं, या सगळ्या गणनेचं सार ते या एका प्रसिद्ध वाक्यात आहे. जर तुम्ही शत्रूला ओळखता आणि स्वतःलाही ओळखता तर शंभर लढायांच्या निकालाची भीती बाळगण्याची गरज नाही. सोपा आहे. संपूर्ण ज्ञान हीच विजयाची गुरुकिल्ली. खरं तर तयारीच्या याच टप्प्यावर अर्धी लढाई जिंकलेली असते.
बरं, तुमची सगळी गणितं झाली, तयारी झाली, आता पुढे काय? आता येतो कृतीचा टप्पा. आणि सन त्झू यांच्या मते युद्धातील प्रत्येक कृतीचा पाया आहे फसवणूक. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, फसवणूक.
फसवणुकीचं हे मूलभूत तत्व आहे, नेहमी आपल्या खऱ्या स्थितीच्या अगदी उलट दिसा. म्हणजे जर हल्ला करण्याची ताकद असेल तर असं दाखवा की आपण अगदीच अक्षम आहोत. सैन्य वापरत असाल तर निष्क्रिय असल्याचं नाटक करा. जवळ असाल तर शत्रूला वाटू द्या की आपण खूप लांब आहोत, आणि लांब असाल तर जवळ असल्याचा भास निर्माण करा. बलवान असाल तर दुर्बळ दिसा. हे सगळं कशासाठी? तर शत्रूच्या मनात गोंधळ निर्माण करण्यासाठी.
आता हे बघा, काही ठोस उदाहरणं. शत्रूला जाळ्यात ओढण्यासाठी एखादं आमिष दाखवा. मुद्दाम आपल्या सैन्यात गोंधळ झाल्याचं नाटक करा आणि मग अचानक हल्ला करून त्याला चिरडून टाका. जर समोरचा खूप रागीट स्वभावाचा असेल तर त्याला आणखी चिडवा. दुर्बळ असल्याचं नाटक करा, म्हणजे तो गर्विष्ठ होईल, गाफील राहील आणि मग तो जिथे तयार नाहीये तिथेच हल्ला करा. अशा ठिकाणी प्रकट व्हा जिथे त्याला तुमची अजिबात अपेक्षा नसेल. या युक्त्या वापरून विजयासाठी संधी निर्माण करता येते.
ठीक आहे. आता आपण सन त्झूच्या रणनीतीच्या अगदी सर्वोच्च पातळीवर पोचलो आहोत. इथला भर फक्त जिंकण्यावर नाहीये, तर कमीत कमी नुकसान करून आपलं ध्येय कसं गाठायचं यावर आहे.
आणि हे वाक्य बघा, हे आपल्याला पुन्हा आपल्या सुरुवातीच्या मुद्द्यावर घेऊन येतं. सर्व लढाया लढून जिंकणं ही काही सर्वोच्च गोष्ट नाही. सर्वोच्च उत्कृष्टता तर यात आहे की न लढता शत्रूचा प्रतिकार मोडून काढायचा. हेच हेच सन त्झूच्या तत्वज्ञानाचं अंतिम ध्येय आहे. प्रत्येक लढाई जिंकणं चांगलंच, पण इतकं हुशार असणं की लढाईची गरजच भासणार नाही, ही खरी मास्टरी आहे.
सन त्झू यांनी तर रणनीतीची एक उतरंडच सांगितली आहे. सगळ्यात उत्तम काय आहे, तर शत्रूच्या योजना सुरू होण्याआधीच त्या उधळून लावा. त्यापेक्षा थोडं कमी चांगलं, त्यांच्या सैन्याला एकत्रच येऊ देऊ नका. त्यापुढची पायरी म्हणजे प्रत्यक्ष मैदानात त्यांच्या सैन्यावर हल्ला करणं. आणि सगळ्यात वाईट सगळ्यात वाईट म्हणजे तटबंदी असलेल्या शहरांना वेढा घालणं, कारण त्यात नुकसान प्रचंड होतं.
आणि का वाईट? तर जरा विचार करा, सन त्झूच्या मते एका अयशस्वी वेढ्यामध्ये सैन्याचा तब्बल एक तृतीयांश भाग गमावला जाऊ शकतो. म्हणूनच अशा थेट हल्ल्यांना सर्वात वाईट धोरण मानलं जातं.
मग करायचे काय? तर सन त्झू इथे पाण्याचं एक खूप सुंदर उदाहरण देतात. ते म्हणतात, आपली रणनीती पाण्यासारखी असावी. पाण्याला स्वतःचा असा आकार नसतो, नाही का? ते परिस्थितीनुसार जुळवून घेतं. ते मजबूत खडकांना, पर्वतांना टाळतं आणि जिथे जागा मिळेल, जिथे कमजोरी दिसेल, त्या सखल भागातून आपला मार्ग काढतं. अगदी तसंच एका महान सेनापतीने नेहमी परिस्थितीनुसार स्वतःला बदललं पाहिजे. जे मजबूत आहे ते टाळा आणि जे कमकुवत आहे तिथेच प्रहार करा. तर थोडक्यात सांगायचं तर अचूक गणना, फसवणुकीची कला आणि किमान प्रतिकाराचा मार्ग हे सगळं आपल्याला एकाच अंतिम ध्येयाकडे घेऊन जातं. आणि ते ध्येय म्हणजे काय? तर एकही माणूस न गमावता, अजिबात न लढता शत्रूला नमवून मिळवलेला संपूर्ण विजय.
आणि जाता जाता एक प्रश्न. पुढच्या वेळी जेव्हा एखादा संघर्ष समोर उभा राहील, मग तो कामाच्या ठिकाणी असो किंवा वैयक्तिक आयुष्यात, तेव्हा काय शोधाल? फक्त लढाई की खरा विजय? नक्की विचार करा.